श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की पितृपक्ष का केले जाते, त्याचे महत्त्व काय आहे आणि त्यामागील कथा काय आहे. तर मित्रांनो, पितृपक्ष, ज्याला पितरपक्ष किंवा महालय म्हणूनही ओळखले जाते, हा भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षात येणारा 16 दिवसांचा कालखंड आहे. या काळात हिंदू धर्मातील अनुयायी आपल्या दिवंगत पूर्वजांचे स्मरण करतात आणि त्यांच्या आत्म्यांच्या शांतीसाठी श्राद्ध, तर्पण विधी, पिंडदान देखील करतात. तर मित्रांनो, याचे महत्त्व असे आहे की पितृपक्षात पितर आपल्या कुटुंबियांच्या घरी येतात, म्हणून या काळात त्यांना अर्पण केलेले अन्न आणि जल त्यांच्यासाठी विशेष महत्त्वाचे मानले जाते. यामध्ये पिंडदान, एकोदिष्ट श्राद्ध, पार्वण श्राद्ध इत्यादी विधींचा समावेश असतो. महाभारत काळात श्राद्धांचा पहिला सल्ला हा अत्री मुनींनी महर्षी निमी यांना दिला होता. हे ऐकून निमी ऋषींनी आपल्या मुलाचे श्राद्ध केले. याशिवाय महाभारताच्या युद्धानंतर श्रीकृष्णाच्या सांगण्यावरून पांडवांना त्यांच्या मृत नातेवाईकांचे श्राद्ध सोमवती अमावस्येच्या दिवशी करायचे होते, जेणेकरून त्यांना मोक्ष मिळावा. पण त्यांच्या हयातीत सोमवती अमावस्या कधीच आली नाही. यामुळे संतापलेल्या युधिष्ठिराने सोमवती अमावस्येला शाप दिला की पुढच्या सोमवती अमावस्या वर्षातून एकदाच येईल. इतकेच नाही तर याआधी त्रेतायुगात माता सीतेने राजा दशरथाला पिंडदान केल्याची कथाही प्रसिद्ध आहे. परंतु पितृपक्षाची सुरुवात ही महारथी कर्णाच्या जीवनासंबंधित आहे. असे मानले जाते की कर्णाच्या मृत्यूनंतर जेव्हा त्याचा आत्मा स्वर्गात पोहोचला, तेव्हा कर्णाला खाण्यासाठी सोने आणि दागिने देण्यात आले. कर्णाला अन्नाऐवजी सोने का दिले जाते हे समजलेच नाही. त्याने देवराज इंद्राला मला अशी वागणूक का दिली जात आहे, मला खायला अन्न का दिले जात नाही असा प्रश्न केला. तेव्हा इंद्रदेवाने त्याला सांगितले की त्याने आपल्या संपूर्ण आयुष्यात फक्त सोन्याचे दान केले आहे, कधीही अन्न पाणी असे दान केले नाही. इतकेच नाही तर त्यांनी आपल्या पूर्वजांचे तर्पण आणि पिंडदानही केले नाही.
हे ऐकून कर्णाने सांगितले की त्याला त्याच्या पूर्वजांबद्दल काहीही माहीत नाही, म्हणून त्याने कधीही तर्पण आणि पिंडदान केले नाही. हे ऐकून इंद्राने कर्णाला आपली चूक सुधारण्याची संधी दिली आणि त्याला 16 दिवसांसाठी पृथ्वीवर परत पाठवले. पृथ्वीवर आल्यावर कर्णाने भक्तिभावाने आपल्या पितरांचे श्राद्ध केले आणि अन्न, पाणी, वस्त्र दान केले. असे केल्यावरच कर्णाला मुक्ती आणि समाधान मिळाले. पितरांना मोक्ष आणि समाधान दोन्ही मिळावे म्हणून हे 16 दिवस पृथ्वीवर पितृपक्ष म्हणून साजरे केले जाऊ लागले. श्राद्ध केल्याने मोक्ष प्राप्ती होते, तर पिंडदान व तर्पण केल्याने समाधान मिळते. असे मानले जाते की वडिलोपार्जित सर्व वैभवानंतरही पाण्याची कमतरता भासते, त्यामुळे पितर तहानलेले राहतात. त्यामुळे काळे तीळ मिसळलेले पाणी अर्पण केल्याने पितरांना विशेष समाधान मिळते. दानाचे महत्त्व. एके दिवशी अगस्त्य ऋषींच्या आश्रमात बंधू लक्ष्मणासह श्रीराम गेले असता ऋषींनी त्यांचा योग्य प्रकारे आदर सत्कार केला आणि नवरत्नांचे कंकण रामास अर्पण केले. तेव्हा राम म्हणाले, मुनिवर्य, खरं तर मी तुम्हाला काहीतरी अर्पण केले पाहिजे, त्याऐवजी तुम्हीच मला देत आहात. त्यावर ऋषी म्हणाले, आम्ही तापसी जनांना हे रत्न कंकण काय कामाचे? तुम्ही विष्णूचा अवतार असून राजा आहातच, तुम्हाला हे शोभून दिसतील. ऋषींचे हे वाक्य ऐकताच हे कंकण तुम्हाला कसे प्राप्त झाले असे श्रीरामाने प्रश्न केला. तेव्हा ते म्हणाले, रामा, या माझ्या आश्रमापासून काही अंतरावर एक सरोवर आहे. तेथे मी त्रिकाळ स्नानार्थ जात असतो. एके दिवशी स्नान करत असताना एका काळी आकाशात घंटानाद होऊ लागला. मी वर पाहिले, तो एक विमान पृथ्वीवर येत असल्याचे मला दिसले. पाहता पाहता ते विमान सरोवराजवळ येऊन थांबले. थोड्या वेळाने त्यातून एक दिव्य पुरुष बाहेर पडला. त्या पुरुषाने सरोवरात स्नान केले व सरोवरापासून काही अंतरावर एक प्रेत पडले होते. त्या प्रेताजवळ तो गेला. त्याने थोडा वेळ प्रेताकडे पाहिले आणि ते पायापासून मस्तकापर्यंत खाऊन टाकले. मग तो विमानात बसून निघून गेला.
तो प्रकार पाहून मी आश्चर्यचकित झालो. दुसऱ्या दिवशी पण तो पुरुष तीच कृती करत होता. हा प्रकार काय आहे ते समजून घेण्यासाठी मी मुद्दाम त्यांना गाठले व त्यांची विचारपूस केली. ते दिव्य पुरुष म्हणाले, मी स्वर्गभुवनात राहतो, पण तेथे खाण्यासाठी मला काहीही मिळत नाही. म्हणून मृत्यूलोकी येऊन क्षुधा शांतीसाठी मी प्रेत भक्षण करतो. हे ऐकून मला नवल वाटले. मी विचारले, स्वर्गामध्ये राहणाऱ्या लोकांना तर अमृत सेवन करायला मिळते असे मी ऐकले आहे. अमृत सेवन केले की कित्येक दिवस भूक लागत नाही. तेव्हा तो दिव्य पुरुष म्हणाला, तुम्ही म्हणता ते सत्य आहे, पण अमृत मिळवण्यासाठी लागणारे पुण्य माझ्याजवळ नाही. मी पूर्वी विदर्भ देशाचा राजा होतो. प्रजेचा पुत्रवत सांभाळ करत होतो. कोणाशी कधीही वाईट वागलो नाही. मात्र माझ्या हातून जिवंतपणी दीनदुबळ्यांना किंवा अतिथीला, गरजवंतांना अन्नदान झाले नाही. माझे जीवन मी असेच व्यथित केले. प्रजेचे प्रेम आणि माझी सर्वांशी असलेली चांगली वागणूक पाहून चित्रगुप्ताने यमसदनातून मला स्वर्गात पाठवले. तेथे मला दिव्य शरीर प्राप्त झाले. मात्र जेव्हा भूक लागली तेव्हा खाण्यासाठी काहीही मिळाले नाही. याचे कारण विचारले असता चित्रगुप्त म्हणाले, पूर्वी तू अन्नदान केले असते तर तुला येथे भोजन मिळाले असते. तेव्हा तू केले नाहीस. स्वतःच्या पोटापाण्याचा विचार केला. आता पुढेही स्वतःच्या भोजनाची व्यवस्था तुला स्वतःलाच करावी लागणार. त्यावेळी त्यांनीच मला मृत्यूलोकी येऊन प्रेतभक्षण करण्याचा पर्याय सुचवला. दिव्य पुरुषाची ही दयनीय अवस्था पाहून अगस्त्य ऋषींनी आपल्या वाटणीचे अन्नदानाचे थोडे पुण्य भव्य पुरुषाला दान केले. त्याबद्दल कृतज्ञता म्हणून दिव्य पुरुषाने नवरत्नांचे कंकण दिले. त्या दिव्य पुरुषाचे स्मरण राहावे आणि त्याच्याकडून झालेली चूक आपल्याकडून होऊ नये म्हणून अगस्त्य ऋषींनी ते कंकण श्रीरामांना भेट दिले. आपण आयुष्यभर फक्त घ्यायला शिकतो, परंतु देण्याची सवय आपल्या हाताला नाही. ती जाणीवपूर्वक लावून घेतली पाहिजे. दानाची सवय नुसती लावून उपयोगाची नाही, ते आपण केलेही पाहिजे, तरच त्याचा उपयोग.
म्हणून संत गाडगे बाबा सांगत असतात, भुकेलेल्यांना अन्न, तहानलेल्यांना पाणी, उघड्या नागड्यांना वस्त्र, बेघरांना आसरा, बेकारांना रोजगार. तुम्ही जेव्हा एका हाताने दान करता तेव्हा दुसऱ्या हाताने पुण्य आपल्या हातामध्ये प्रवेश करत असतो. म्हणून अन्नदान करणे हे सर्वात मोठे दान आहे. तर मित्रांनो, आत्ता आपण पितृपक्षाची कथा जाणून घेऊया. पितृपक्षाच्या लोककथेनुसार जोगे आणि भोगे हे दोन भाऊ होते. दोघेही वेगळे राहत होते. जोगे श्रीमंत होता आणि भोगे गरीब होता. दोघांमध्ये प्रचंड प्रेम होते. जोगेच्या पत्नीला संपत्तीचा गर्व होता, पण भोगेची पत्नी अत्यंत साधी मनाची होती. जोगेच्या पत्नीने त्याला पितरांचे श्राद्ध करण्यास सांगितले तेव्हा जोगेने ते व्यर्थ कार्य आहे असे समजून टाळण्याचा प्रयत्न केला. परंतु त्याच्या पत्नीला समजले की त्यांनी हे केले नाही तर लोक काही बाही गोष्टी घडून आणतील. मग तिला आपल्या माहेरच्या लोकांना मेजवानीसाठी आमंत्रित करण्याची संधी योग्य वाटली. मग ती म्हणाली, तुम्ही कदाचित मला त्रास नको म्हणून असे म्हणत असाल, पण मला यात काही त्रास होणार नाही. मी भोगेच्या बायकोला बोलून घेईन, दोघी मिळून सर्व कामे करून घेऊ. त्यानंतर तिने जोगेला आपल्या माहेरी निमंत्रणासाठी पाठवले. दुसऱ्या दिवशी तिने बोलवले म्हणून भोगेची पत्नी पहाटेच आली आणि कामाला लागली. तिने स्वयंपाक तयार केला, अनेक पदार्थ तयार केले. मग सर्व कामे उरकून ती तिच्या घरी आली. अखेर तिलाही पितरांचे श्राद्ध तर्पण करायचे होते. यावेळी जोगेच्या पत्नीने तिला ना थांबवले ना ती थांबली. लवकरच दुपार झाली. पूर्वज जमिनीवर उतरले. जोंगे भोंगेचे पूर्वज आधी जोंगेच्या घरी गेले तर बघितले की त्याच्या सासरचे लोक तिथे जेवणात व्यस्त आहे. निराश होऊन ते भोगेच्या घरी गेले. तेथे काय होते? पूर्वजांच्या नावावरच अगियारी दिली होती. पूर्वज त्यांची राख चाटून भुकेने नदीकाठी गेले.
थोड्या वेळाने सर्व पूर्वज एकत्र आले आणि आपापल्या श्राद्धांची स्तुती करू लागले. जोगे भोगे यांच्या पूर्वजांनी त्यांच्यासोबत घडलेले कथन केले. मग ते विचार करू लागले की भोगे समक्ष असता तर कदाचित त्यांना उपाशी राहावे लागले नसते, पण भोगेच्या घरी खायला भाकरीही नव्हती. हा सगळा विचार करून त्यांना भोगेची दया आली. अचानक ते गाणं म्हणत नाचू लागले. भोगेचे घर धनधान्य आणि संपत्तीने भरावे. संध्याकाळ झाली होती. भोगेच्या मुलांना खायला काही मिळाले नाही. त्यांनी आईला सांगितले, मला भूक लागली आहे. तेव्हा त्यांना टाळायचे म्हणून भोगेची बायको म्हणाली, कुंड अंगणात उलटे ठेवले आहे, जा उघडून जे मिळेल ते वाटून घ्या आणि खा. मुले तिथे पोहोचल्यावर बघितले तर काय की टाकी धनाने भरलेली आहे. ते आईकडे धावत आले आणि सर्व काही सांगितले. अंगणात आल्यानंतर भोगेच्या पत्नीने हा सर्व प्रकार पाहिला तेव्हा तिला आश्चर्याचा धक्का बसला. अशा रीतीने भोगे श्रीमंत झाला, पण पैसा मिळाल्यावर तो अहंकारी झाला नाही. दुसऱ्या वर्षी पितृपक्ष आला. श्राद्धाच्या दिवशी भोगेच्या पत्नीने 56 प्रकारचे पदार्थ बनवले. ब्राह्मणांना बोलवून श्राद्ध केले, भोजन केले, दक्षिणा दिली. सोन्या चांदीच्या भांड्यांमध्ये भाऊ बहिणीला जेवण दिले. यामुळे पूर्वज अत्यंत आनंदी होऊन समाधानी झाले. माता सीतेने का केले राजा दशरथाचे श्राद्ध हे आपण जाणून घेऊया. पितृपक्षात श्राद्ध केल्याने पितरांच्या आत्म्यांना शांती मिळते. शास्त्रात असं म्हटलं की श्राद्धविधी पुत्रांच्या माध्यमातून केले तरच पितरांना मोक्ष होतो. वाल्मिकी रामायणात देवी सीतेद्वारे सासरा राजा दशरथाचे श्राद्ध करण्याचे वर्णन आहे. देवी सीतेने राजा दशरथाचे पिंडदान का केले ते जाणून घेऊया. वाल्मिकी रामायणातील एका घटनेनुसार वनवासात भगवान राम, माता सीता आणि लक्ष्मणजी पितृपक्षात श्राद्ध करण्यासाठी गेले होते. तेथे ब्राह्मणाने त्यांना श्राद्धासाठी लागणारे सामान गोळा करण्यास सांगितले.
त्यानंतर श्रीराम आणि लक्ष्मणजी जे साहित्य गोळा करण्यासाठी गेले, बराच वेळ होऊनही राम आणि लक्ष्मण आले नाहीत. तेव्हा ब्राह्मण देवाने माता सीतेला पिंडदान करण्याची विनंती केली. वाळूचे पिंड करून पिंडदान करण्यात आले. देवी सीतेलाही बराच वेळ उलटून गेल्यानंतर काळजी वाटू लागली. तेव्हा स्वर्गीय राजा दशरथांच्या आत्म्याने सीतेला दर्शन दिले आणि पिंडदान करण्याची विनंती केली. वेळेचे महत्त्व समजून माता सीतेने आपले सासरे राजा दशरथ यांचे पिंडदान करण्याचा निर्णय घेतला. देवी सीतेने फाल्गू नदीच्या काठावर वाळूचे एक पिंड बनवले. यावेळी वडाचे झाड, केतकीचे फूल, नदी आणि गाय यांना साक्षी घेऊन स्वर्गीय राजा दशरथ यांना पिंडदान दिले. यावर राजा दशरथाचा आत्मा खूपच प्रसन्न झाला आणि माता सीतेला आशीर्वाद दिला. जेव्हा श्रीरामांना हे कळाले तेव्हा त्यांचा विश्वास बसला नाही, कारण रामाला माहीत होते की आवश्यक सामान आणि पुत्राशिवाय श्राद्ध कसे केले जाऊ शकते. तेव्हा वटवृक्षाने याची सत्यता सांगितली. महिला श्राद्ध कधी करू शकतात? धर्मसिंधू ग्रंथ, मनुस्तुती, मार्कंडेय पुराण आणि गरुड पुराणानुसार महिलांना तर्पण आणि पिंडदान करण्याचा अधिकार आहे. मार्कंडेय पुराणात असे म्हटले आहे की जर एखाद्याला मुलगा नसेल तर केवळ पत्नीच मंत्राशिवाय श्राद्ध करू शकते. गरुड पुराणात सांगितले आहे की जर घरात वृद्ध स्त्री असेल तर तिला तरुणीच्या आधी श्राद्ध करण्याचा अधिकार आहे. पितृपक्षाच्या दिवसात पाळायचे नियम. पितृपक्षात खालील गोष्टी करू नयेत. 1. पितृपक्षात मांसाहार करू नये. 2. पितृपक्षात मदिरापान करू नये. 3. कोणतेही धार्मिक कार्य करू नये. 4. नवीन घर, जमीन, वाहन इत्यादी खरेदी करू नये. 5. स्वतःसाठी नवीन कपडे खरेदी करू नये. दानधर्मासाठी करू शकतात. पितृपक्षात कोणत्या गोष्टी कराव्यात? 1. पितृपक्षात पितरांना उद्देशून तर्पण करावे. यात जल, तीळ व पुष्पांचा वापर करावा. 2. ब्राह्मणांना बोलून तर आपण पिंडदान भोजन प्रदान केल्यानंतर त्यांना दक्षिणा ही अवश्य द्यावी.
3. ब्रह्मचर्याचे पालन करून श्रद्धापूर्वक नियमित तर्पण करावे. 4. सात्विक भोजन करावे, परंतु यात लसूण, कांदा यांचा वापर करू नये. 5. गरजू व्यक्तींना मदत करावी. 6. मुंग्यांसाठी साखर किंवा इतर गोड पदार्थ ठेवावे. 7. घराच्या छतावर किंवा योग्य जागेवरती भांड्यात पाणी, अन्न व थोड्याशा गोड वस्तू ठेवाव्यात. 8. कावळा किंवा कुत्रा आपल्या दारावरती आल्यावर त्यास भाकरी ही जरूर द्यावी. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून, चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओ ह्या तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. तर मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.